गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संस्कृती आर्ट फेस्टिवलची सांगता काल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीने अकराव्या वार्षिक विहंग संस्कृती कला महोत्सवाची सांगता काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार श्री संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळेस बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी संस्कृती कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद देण्यात येतोय. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा, तसंच नुकतंच नवीन वर्ष सुरू झालं, हे नवीन वर्ष ठाणेकरांना सुखाचं जावं असं देखील यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या. प्रास्ताविक करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची जबाबदारी सोपवल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.